नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही हे आप्पे बघू शकता किती जाळेदार टम्म फुगलेले आणि एकदम क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. तर चला मग आज ना मस्त असे मिक्स डाळीचे आप्पे बनवूया. तर त्यासाठी एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी उडदाची डाळ, अर्धा वाटी मसुरीची डाळ, अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धा वाटी तुरीची डाळ असे ना मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घेतल्या आणि सहा तासासाठी भिजत ठेवलं. सहा तासानंतर मस्त अशा डाळी हे भिजलेल्या होत्या. त्यानंतर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि याचं ना स्मूद असं बेटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बेटर ना एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि ना ह्या बेटरला त रातभर भिजत ठेवायचं आहे असंच. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मस्त असं बॅटर ना फर्मेंट झालेलं आहे आणि मस्त असं जाळे, आणि तुम्ही बघू शकता छान असं ना आपलं ब बॅटर तयार झालेलं आहे जाळेदार असं आणि छान असं फर्मेंट पण झालेलं आहे. तर आता ह्याला चांगलं असं ना मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून झालं की चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चला मग आता ना मस्त असे याचे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या साईडला मी ना एक कांदा, एक टमाटं बारीक कट करून घेतले, सोबतच कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतल्या. सगळ्यात पहिलं ना कढईमध्ये तेल घातले चमचाभर. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची आणि बारीक चिरलेलं टमाटं घालून घ्यायचं. थोडंसं परतवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं परतवून घेतलं. आणि ह्याला जास्तही परतवायचं नाही, थोडासा क्रंच राहू द्यायचा आहे कांदा टमाट्याचा. त्यानंतर ना ह्याला बेटरमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोड्याशा भाज्या आहे ना तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, पण मी साधं सिंपल बनवते. थोडंसं मीठ कमी वाटत होतं त्याच्यासाठी थोडंसं मीठ घातलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर थोडंसं एक अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानं ना आप्पे छान असे जाळेदार आणि टम्म फुगतात, त्याच्यामुळं थोडंसं उगं तर सोडा घालून घेतला आणि आता हे सगळं घालून झाल्यानंतर मिक्स करून घेतलं छान असं. त्यानंतर दुसऱ्या साईडला ना आप्पे पात्राला तेल लावून प्लेट झाकून एक दोन मिनटं गरम करून घेतलं. त्यानंतर ना गरम झालेल्या आप्पे पात्रामध्ये ना हे बेटर घालून घ्यायचं आहे. आता बेटर घालून झाल्यानंतर प्लेट झाकून ना एक पाच मिनटं छान असे ना परतवून घ्यायचे आहेत आप्पे. तर प्लेट झाकलेला आहे, एक पाच मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता छान टम्म फुगलेले आहेत आणि जाळीदार असे आपले आप्पे तयार झालेत. आता ना आपण ह्याला पलटवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एका साईडनं ना छान क्रिस्पी आणि ना जाळीदार आणि क्रंची असे ना आपले आप्पे तयार झालेत. आता ह्याला मी पलटी मारून घेते. तर आता एका साईडनं तर छान अशी परतलेले आहेत, आता दुसऱ्या साईडनंही छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं छान असं.
तर बघू शकतात छान असे निघले जात आहेत सळसळ असं ना, जास्त असं चिटकले नाहीत काही नाही, मस्त असे आपले आप्पे निघले गेलेले आहेत. आता एका साईडनं छान असं क्रिस्पी आणि तुम्ही कलर बघू शकता आप्प्याचा किती मस्त आलेला आहे, असे तयार झालेले आहेत. आता एक दुसऱ्या साईडनंही छान असं परतवून घेऊया आणि तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडनंही छान असे ना भाजले गेलेले आहेत आणि एकदम जाळीदार आणि पौष्टिक असे आपले मिक्स डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही या आप्प्याला ना चटणीसोबत किंवा सांबारसोबत किंवा असं केचपसोबत खाऊ शकता किंवा असंही खाल्लं तरीही खूप छान लागतात आणि टेस्टी लागतात. मस्त असे आपले मिक्स डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या साध्या सिंपल रेसिप्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.